Garwa Wine and Beer, Selu Road, Walur. Proprietor K. R. Sonawane, Walur. Parbhani जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात असलेल्या वझर प्राथमिक आरोग्य केंद्रात कार्यरत असलेले डॉक्टर आशित वानखेडे, वय 32 वर्ष, हे जिंतूर ते गडदगव्हाण बसने प्रवास करणाऱ्या वैद्यकीय अधिकारी यांचे बस प्रवासादरम्यान हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाल्याची घटना रविवार 8 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7च्या सुमारास घडली आहे. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे: जिंतूर तालुक्यातील वझर प्राथमिक आरोग्य केंद्रात कार्यरत असलेले वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आशित वानखेडे घटनेच्या दिवशी रविवार 8 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता जिंतूर ते गडदगव्हाण प्रवासासाठी बसले. त्यांनी तिकीट घेतल्यानंतर प्रवासादरम्यान बस भोगावपर्यंत आल्यानंतर बसमधील जवळच्या प्रवाशांनी डॉक्टर आशित वानखेडे बेशुद्ध पडल्याचे वाहकाला सांगितले असता बस तात्काळ थांबवून डॉक्टर आशित वानखेडे यांना जिंतूर ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले असता डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केले. घटनेची माहिती कळताच तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दिनेश बोराळकर, पोलीस हवालदार जिया खान पठाण सह मयत डॉक्टराचे नातेवाईक घटनास्थळी दाखल झाले होते. डॉक्टर आशित वानखेडे यांचे शवविच्छेदन केल्यानंतर प्रेत नातेवाईक यांच्या स्वाधीन करण्यात आले. दरम्यान मयत डॉक्टर आशित वानखेडे यांच्या मृत्यूचे नेमके कारण शवविच्छेदन अहवाल नंतरच स्पष्ट होईल. आज सोमवार 9 सप्टेंबर रोजी जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला नसल्याचे कळते. दरम्यान विदर्भातील रहिवासी असलेले डॉक्टर आशित वानखेडे हे वैद्यकीय शिक्षण पूर्ण केल्यानंतर आठवड्यापूर्वीच शासकीय सेवेत रुजू झाले होते. त्यांच्या निधनामुळे हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान बसचे वाहक यांनी दिली प्रतिक्रिया याप्रमाणे.
गावाहून बस जात असताना तिकीट काढतो वेळेस भोगाव पाटीपर्यंत आल्याच्यानंतर सदरील प्रवाशांनी तिकीट घेतलं आणि तिकीट घेतल्यानंतर मी पुढं जाऊन बसलो, तेव्हा एका प्रवाशाने सांगितलं की हा प्रवासी खाली पडला. खाली पडल्याच्यानंतर आम्ही पाहायला गेलो. पाहायला गेल्यानंतर तो खाली मुंडकं उचलत नव्हतं त्याचं. मग पाचेगावपर्यंत दवाखान्यात नेऊन तो दवाखान्यात डॉक्टरला दाखवलं. डॉक्टरला दाखवल्याच्यानंतर डॉक्टर सांगितलं की परत न्या म्हणून डेड बॉडी.
काय नाव तुमचं?
माझं नाव शंकर बबनाप्पा भाग्यवंत, जिंतूर.
जिंतुरा.
राजहंस दूत सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी Balaji news paper agency, bus stand, Selu.